नमस्कार, मी shrikant joshi. आज एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, इंटरनॅशनल लेबर डे. कष्टकऱ्यांचा, कामगारांचा सन्मान करण्याचा, बहुमान करण्याचा आणि आनंदाचा दिवस. जगात सर्वत्र आणि खरं म्हणजे प्राचीन भारतात सुद्धा श्रमाला खूप प्रतिष्ठा होती. कोणतेही कष्ट असतील, कुठल्याही क्षेत्रातला कामगार असेल तर त्याला समान मान, किंबहुना जो जास्त कष्टाचं काम करतो त्याला अधिक मान, हे जगाने स्वीकारलेलं तत्व आहे. आपण भारतीयांनी स्वीकारायला थोडा उशीर केलाय, तत्व स्वीकारलंय पण अंमलबजावणी केली पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे? आपल्याकडे कॉन्ट्रॅक्ट लेबर असतात, कॉन्ट्रॅक्ट वर्कर असतात, अगदी शासनामध्ये सुद्धा असतात. आपण कॉन्ट्रॅक्ट लेबर लावतो आणि त्याच्याकडे भरपूर काम करून घेतो. पण जे परमनंट कामगार आहेत, जो कायमस्वरूपी काम करणारा स्टाफ आहे, ह्यापेक्षा नेहमीच त्यांचा पगार कमी असतो. जगात सगळ्या ठिकाणी, विशेषतः विकसित राष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबरला नियमित सेवकापेक्षा किमान पंचवीस टक्के वेतन अधिक दिलं जातं. आपण हे प्रयत्न करायचा अवघड आहे, पण सुरुवात करावी लागेल. कारण एखाद्याला तुम्ही कायमस्वरूपी ठेवता त्यावेळेस त्याला P F, gratuity, E S I C सगळ्या सोयी देतात. नोकरीची एक शाश्वती असते. कॉन्ट्रॅक्ट लेबरला उद्याची भ्रांत असते, मग त्याला थोडा अधिक झुकतं माप दिलं पाहिजे ना. जरूर विचार करूया. मी वेगवेगळ्या देशात फिरत असताना खरं म्हणजे टॉयलेट सफाई कामगार हा इतका चांगल्या मोठ्या गाडीतून येऊ शकतो आणि कुठलीही भीडभाड न बाळगता बिनधास्तपणे त्याच्या नेमून दिलेलं काम चांगल्या पद्धतीने करतो, तर त्याचा पगार तितकाच चांगला असतो. आपल्याकडे आपण सफाई कामगारांना नेहमीच तुच्छतेची वागणूक देतो. आज आम्ही ठरवून आमच्या ऑफिसमधल्या कामगाराला चांगले नवीन कपडे आणि त्याचा सन्मान केला, पण कुठंतरी वाटतंय की आपण त्याचं अजून काही चांगलं केलं पाहिजे. हाच विचार आपण सगळेजण मिळून करूया. आपल्या घरातली मोलकरीण, आपल्या घरातला स्वयंपाक करणारी बाई ही आपल्या बरोबरची आहे. आपल्या घरातला सफाई कामगार, आपली गाडी स्वच्छ करणारा कामगार, आपली गाडी चालवणारा ड्रायव्हर, आपल्या मशीनवर काम करणारा कामगार आणि इंजिनियर हे सगळे एकाच दर्जाचे आहेत. हा विचार घेऊन आपण पुढे जाऊया. पुनश्च एकदा कामगार दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. एका भाषणाने एका रात्रीत बदल होणार नाही, पण चांगली सुरुवात ही निश्चितपणे उच्च ध्येयापर्यंत पोहोचते. म्हणून आजच्या कामगार दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छेच्या निमित्ताने मनाशी कुठेतरी खूणगाठ बांधूया की कामगारांचा सन्मान करण्याची जिथं कुठं संधी मिळेल ती आपण दवडू नये. पुनश्च एकदा एक मे इंटरनॅशनल लेबर डे, भारतीय कामगार दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.